आता मी काय फिल्टर वगैरे नाही लावलेलं, आभाळाचा कलर असा झालाय ना, विषयच नाही करायचा.
नाही नाही, खाली जाऊन बघ ना तो लय.
हे बघा,
हा, ते बघा नाही का?
पूर्ण निळा निळा एकदम झालेला आहे. चला वा बाहेर, चला गौरे, जा बाहेर पळ, जा बाहेर पळ, पळ पळ, जा बाहेर पळ. राजहंसला ॲडव्हान्स नको करू बरं का, तिथं नेमके आता गवत बांधलेलं आहे मी. चला कोंबड्या देतो सोडून, हे करू. चला रे कोंबड्या हो. आली का आली? राजहंस तिकडे गेले का? काय करता?
त्या तिथं टाकलं जर थोडं आणि बाकी तर
द्या ना कशात तरी द्या. हा हा, कशात तरी द्या.
हा लिबर कसं
एवढं काय आलं तुझे? चला रे.
हा, या असं मागं पुढं आला.
हे कोंबड्याची लईच हालत बेकार झाली भो, लई चावलंय त्याला. केस नाही या कोणत्या कोंबडी, या कोंबड्याने चावलंय त्याला, पांढऱ्या कोंबड्याने, पांढऱ्या कोंबड्याने. आज काय गौरे? काय नाही, आज जाऊन दे. राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. इथं रोजच राखण बसावं लागत आहे बाबा. इथं आहे ना कोंबड्याला टाकलंय, शेळ्या लगेच येतात बाजरीन ते खायला, त्याच्यामुळे आहे ना रोजच राखण बसावं लागत आहे. कोंबड्याला टाकलं की शेळ्या पाळत्यात, शेळ्याला टाकलं कोंबड्या पाळत्यात. राजहंस बिचारे कोणाला टाका खायला आहेच तयार. गौरी तर डायरेक्ट तिथं घुसती सकाळ सकाळीच, सगळ्या धिंगाणाची. आता गेली तिकडं, हे बघा आलीच. हेर थिर हेर.
इथं कुठेतरी असं एवढं जागा
चला आता इथं आहे ना पावसाचं पाणीच असतंय, त्याच्यामुळं आता हे दोन खाली करायची, इथं कॉट ठेवायचं आणि परत त्याच्यावर ठेवायचे.
तर मला याला खाली घेऊन इकडे घेऊन हे सरप इकडं बाजूला ठेवायचं, हे डिगल इकडे करायचा आणि तिथं ठेवत.
आता चला, आता हे काम आहे आपल्याला आज.
चाळायचे एवढेच राहिलेले.
अरे बापरे, आता कसं वडायचे हे मम्मी इकडं. मोठं दातळ आणू का?
हा.
मोठं दातळ आणू.
म्हणलं उठल्या का?
उठले.
अरे यार, तो आला ना उठले.
मला माहिती ती पाय वर करून बसत असते. ऐक नाही गौरी, अय गौरी, कशी पायाशी वर करून अशी पडली असते.
हा.
ते डेंजर. चला भाऊ, आता कांद्याचे एवढे बॅग भरल्यात, एवढा राहिलाय चाळायचा, कचरा बी निघू राहिलाय लय. बाबा काय करतो, गोळ्या खातोय?
हम्म.
मम्मी, ही करायची का?
कोणती कोणती करायची?
चूल पेटवायची.
कशाला पाणी तापवायचं का? चल गौरी इकडे चल.
आधी ती पेटूनच दाखव तुला.
ती फुटेज घेते.
ती भाऊ खाती, लय भाऊ खाऊ गौरी. आणि या पक्ष्यांना फुटेज पाहिजे असती.
लगे आले, लगेच आले फ्रेम मध्ये.
<laughs> चल का ओट, कशी बघत ती. चला बाबा, आता कांदा झालाय आपला आता भरून, आता एकदम भारी दिसायला लागला बाबा, आता लय भारी दिसायला लागला कांदा. आता हे पसारा सगळा आवरावं लागन. चला भाऊ, आंबे बी चाळीचे का आता? अरे देवा, लय खराब निघायला लागले गाडी ते, आता फेकून दिले तिने, लय खराब निघायला लागले बरं का आंबे.
काय? मग ते आपण हे करू आता.
गरम होतंय लय बाबा, आज पाऊस येतो काय बाबा?
येईन येईन पावसाचं सांगते.
पावसाचं काही सांगता येत नाही,
पावसाचा टाइम झाला का येणार.
येणार तो. काय म्हणली? कॉटीत आणायचा आंबा उतरायचा ना आपण, उद्या परवा आंबा उतरून घेऊ.
हा.
त्यो वाला घासातला, घासातला एक आणि मेथीतला एक, सगळे घ्यायचे.
घास. चिनी बी आली. चिनी बी आली, जे दोन्ही आले.
बरं हळूहळू घेऊ, एक एक दिवसाच्या गॅपवर घेऊन टाकू सगळे.
हा हा, ते ते काय
आधी तो घ्यायचं पण घासातलं ते आलं, तिथले आंबे पडले असते ना आता. अरे बापरे, खत चाललंय काय? फुल चाललंय भाऊ खत भरून. चला आता शेवगावला जायचंय, कढी करायची, थोडं दही दही आणायचंय. 1:30 वाजलाय भाऊ आज स्वयंपाक करायला. आज आहे ना एवढं कांदा भरायचंच काम चालू होतं सकाळपासून. आता मम्मीने ते म्हणत होते डाळ भात करायचं, म्हणलं मग मी कढी आणतो, तसं शेवगावला जायचंच होते, कढी आणतो म्हणून दही आणतो, कढी करा मस्तपैकी. बाबाने आंबे खाल्ले काय? बाबा इथं टेंगुळ कशाचा आला?
लागलं.
हे इथं मच्छर चावला काय इथं?
हम्म.
हा अरे चला, अय चल ना प्रज्ञेश, आवर आवर ना, चल लगेच. मम्मी आणू ना मग. मम्मीच्या आता चपात्या चालू लगे अर्धा 15 मिनिटं, अर्धा तास 15 मिनिटं, अयो अर्धा तास नाही तर 15 मिनिटात
लवकर या बर का. चार्जिंग लाईट नाहीये.
आली ना, आली ना, गेली का?
नाही ना, गेली ना.
काय गाड्या. चला तर आता आहे ना 2:45 झाले, आत्ताशी जेवायला चालू झालंय आपलं. लय हो कांद्याने आज लय वेळ घेतला. बंटे जेवण कर ना, भाकर खाय ना, आज बाजरीची राहो, घे खाऊन घे बाळ. ए गोल्या तू खाल्ली का, जेवण केलं का? हा घ्या बरं लवकर खाऊन. तुझं आहे वय ते बंटीने घेतलं काय खाऊन? हा का रे, घे बंटी, जेवण केलं ना तू? हा मस्त झोप आता मस्त बाई. काल लय घाबरली होती रे बाबा, पावसात विजा कडकडत होत्या वय बाबा, लय घाबरली होती.
कर ना जेवण मग बस.
प्रज्ञेश म्हणतो आता टाकीत जायचंय पवायला.
तू झालं का तुझं जेवण? कसलाय रे, सांगायचं जा रे बाबा, आम्हाला सांगत जा अरे जेवायला चला भाऊ.
अर्धी भाकर, अर्धी भाकर, अरे अर्धी भाकर तेवढी टाकी चक्कर येऊन नाही पडो म्हणून घ्या खाली.
पण जेवायला सांग, टाकी चक्कर येऊन नाही पडावं. त्याचा टायमिंग झाला होता बघ जेवायचा. आताच खरं भूक पण लागे ना, पण म्हणलं आता थोडंफार जेवावं लागेल, कारण की नको अशक्तपणा यायला. चला गौरीला टाकलंय गाड्या आता खायला. गौरीला कालचा टाकला आणि ते सगळं होतं, आता दिलं टाकून. गौरीचं भागलंय. याच्यात आहे ना अजून माका पण आहे, माका भिजली नाही, याचं हे टाकलं होतं त्याच्यामुळे भिजली नाही ती. मला आहे ना या प्लायवूडची चिंता वाटायला लागली राव. हे आहे ना आपली पावसातच राहतं, प्लायवूडची चिंता वाटायला लागली म्हणजे फुगत काय. खालच्या फळीचं नाही चिंता बरं का. या बघा इथं जी फळी आहे ना हिची नाही चिंता, कारण की हे आहे ना याचं एवढं नाही, पण हे प्लायवूड आहे फुगत असते. बंटे ते गौरे, अय गौरे काय रे? हा चल चल मी आलो.
अरे टाईट करले, अरे दिलं करा ना.
अय नको नको नको, ती बांधलं बिनलं ना तिला आंघोळ बिंघोळ घालून ती सोडून पळून जाते रस्त्याला, रस्त्याला पळून जाते ती, नालायक बंटी आहे.
मग जा पळती कर गे ए कुत्री.
चल रे प्रज्ञेश आपण आंबे बघून येऊ, कुठं लवकर चल. हा मी तुला पाड खायचं का? होय का? मग नाही खायचं का? इकडे बघ एकदा कसं आहे. चल लवकर. पावसामुळे आहे ना गवत बी झालंय भो सुरू इथं उगायला बघा हे. याला तणनाशक मारावं लागन भो पहिलं, नाही तर आहे ना अवघडच होईन. गोल्या तुला खायचं का आंबा? चल चल.
व्हायला
आजचं वातावरण तसं फ्रेश आहे बरं का, आज काय पाऊस बिऊस नाही दिसत. चल रे गोल्या. अरे बापरे, अरे बापरे, ओय लय भारी कलरचा भेटलाय. कधी पडलेत काय माहिती. कुठे गेला आहे प्रज्ञेश? गेला भाऊ, कुठे गेला काय माहिती. अरे लय पाड आहे तिथं, पिशवी पिशवी आणा आपल्याला काहीतरी. चला भाऊ त्याला गमेला आणूस तर मी घेतो वेचून. घास कापावं लागन भाऊ, एक पूर्ण पडलाय. आजीला सांगतो आज मी, मला एकदा पडलेला घास कापता येत नाही, कारण की आहे ना नाहीच कापता येत.
14 14.
हा ती फांती पडली ना, त्याची कैरी काढावं लागन नाही. हा ठीक आहे दिला. हा अय पाड नको ना भाऊ, खराब होतं ते लगेच. चला आता एवढे भेटलेत आंबे, सगळे पाड आहेत आजी ते आमरस.
हा, संध्याकाळी इकडं संध्याकाळी.
हा गरमत आहे लय आज. ते तो काय काय माहिती आजी पाऊस येईन आज, गरमत आहे वय. फ्रीज मध्ये ठेव ना. कुठे गेलता, कुठे गेलता, कुठे गेलता? ठेव फ्रीज मध्ये ठेव, गमीलच नको ठेवू, <laughs> डायरेक्ट गमीलच देशील ठेवून नाही तर. चला भाऊ, बाबा कुठे गेले? आजी झोपले का? बरं बरं. चला भाऊ, आता वारं वावधन सुटायला लागलंय. येतो काय काय माहिती पाऊस. इकडे योगा आलं इकडचं इकडचं. अय मम्मी, नगरवरून नाही येणार आहे पाऊस. हे इकडचं वार आहे, ते वार म्हणजे इकडं नाही. अहो आजूक नाही येणार, ते सगळे पळाले. आजूक नाही येणार आजी आजी. अय प्रज्ञेश इकडे ना, वारं का भारी सुटलं इकडे. काय आणला अचानकच असतं.
अचानकच येत.
काल आहे ना हे बांधलं होतं इथं, फाटलं होते.
फट गया
अय यार काय जबर फाटलं ते, कस काय फाटलं एवढं? <laughs> मग जे झाकायला फाटलं ते उघडं पडलं. इथं पिन मारावं लागतं ना आता, शिवावं लागे नाही.
बाबा.
अरे लय फाटलं गडे.
गाडी आणू काय?
आव नाही थांबा, अजून पाऊस नाही येणार, अजून वेळ आहे.
थांबू थोडं गाडी.
इकडून का काळं भंगार आभाळ आलं होतं, गेलं सगळं. आता वारं सुटलंय नुसतं, नुसतं वारं सुटलं.
अरे येत रे ते हे काय
कोणतं डोकं?
टोक आहे ना त्याच पहिलं तिथून सुरुवात.
हा काय माहिती बाबा, वर बघू सुद्धा वाटना. अरे प्रज्ञेश, आपल्याला हे ना याच्या फांद्या थोड्या तोडायच्या होत्या,
नंतर
याच्या थोड्या आहे ना, हे थोडं साफ करायचं आहे, असं खाली जात आलं पाहिजे असं करतो आता याचं मी. थोडं वर चाललंच आहे तेच झाड ते. चला बा, आता इथं झाड सोललंय, इथं सगळं काढून टाकलं. आता भीती वाटू राहिली पडतं का काय माहिती बाबा, पडायचं नाही ना. अरे अजून पाणी आण नाही इथं, जखमावर लावायचं आहे कोळसा थोडा, हे असं आहे ना इथं. अजून आण ना कोळसा बघ असं ना रे. काढला नाही उपटत आहे तू, काय उपटतोय का? हा होय का, नाही उपटत ना. हे काढून मग हळूहळू एकच वाफा काढायचा, वेळ लागेल थोडा आता काढायला, कारण की आहे ना पडलेलं आहे लई. होय दादा, ते कुत्रे आले तर कसं येड्यावानी करतोय काय?
कोण नाही इकडे या.
एकटाच बाहेर आहे गोल्या, लय पटके खाशीन तू, जाळीला नको येड्यावानी करू. होय तिकडं चल, तिकडं होय, चल ये लवकर आ तिकडं. त्याला लय आता हे होईन. चल इकडे, चल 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 ये लवकर आ ते, चल. चला भाऊ, झाला आता घास कापून मस्तपैकी. आता इकडचे उद्या कापू दोन वाफे.
भजे खायचे ना?
नाही ना, मला नाही खायचे भजी. तेवढं ते हिरवं कापड आथरून त्याच्यात होते वरी, जा लवकर.
हे नाही यायचं.
आणि आथरून तर ते मला पडलं पाठ बघ नू, ते तिथं जा लवकर आण तो.
इथं इथं तिथंच कैरी आहे. अरे यार. हां, तर काय म्हणत होतो तुम्ही? हां, गौरी आहे ना गाभण आहे, त्याच्यामुळे आपल्याला घास टाकायचं नाही तिला. पण आता ती तिथे गेल्यावर लय आरडन बाबा. चला बघू. का आणला?
मोठी गाडी आज लावायची का?
नाही नाही, आज पाऊस नाही येणार, काय नाही. चला भाऊ, आता गौरीला इथं बांधलं, इथं बांधितो तिला आणि मग घास टाकतो, म्हणजे ती खाणार नाही. ए गौरी तयार झाली लगेच खायला. दाखव तिला, नाही टाकायचं घास अजिबात नाही तिला. राजहंससाठी थोडा बाजूला काढून ठेव बरं. काय म्हणला? घास गरम असतो ना, गरमही नाही होत. दाखव तेवढा तिथं बांधून टाकतो आणि त्यांना घेतो कोंडून. मग झालं आता. चला झालं काम झालं आता यांचं बी आवरून. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye.
Tata bye. Subscribe.
हा
आबळ आलेलं आहे याचा लाईट
मी काय हे बघा, आता मी काय फिल्टर वगैरे नाही लावलेलं, आभाळाचा कलर असा झालाय ना, विषयच नाही करायचा.
नाही नाही, खाली जाऊन बघ लय.
हे बघा
हा ते बघा नाही का?
पूर्ण निळा निळा एकदम झालेला आहे कलर. फिल्टर वगैरे काहीच नाही, ओरिजिनल आहे, ओरिजिनल ओरिजिनल आहे एकदम ओरिजिनल.
हा
बाबा म्हणून राहिले गाय आत बांध. आता आहे ना व्हिडिओ बंद केली, गायच आत बांध तुम्ही. लाईट बीट लावलेला आहे बाबा, काय टेन्शन नाही.
हा मग.
प्रज्ञेश हाय का कोणते फिल्टर आहे का? मी काय म्हणतो, हाय का कोणते फिल्टरला तोड?
नाही नाही.
ओरिजिनल ते ओरिजिनल.
ऐक ना, दुबईला आपण दुबई म्हणतो, दुबई एक्झिस्ट पण दुबई दुबई एक्सिस्ट, दुबई हॅलो का म्हणून एक्सिस्ट do hello पूर्ण गेली म्हणजे ते कर बंद कर
काय भारी दिसतंय. हा बोल. हा हा, म्हणजे मला नाही कळलं. 2 मिनिटं काय म्हणतोय हे कळून द्या मला आधी, मला कळा ना काय म्हणतोय. 2 मिनिटं.
ना.
आता आहे ना रात्री पाऊस येतो का नाही काय माहिती भाऊ, पण आहे ना एक नंबर भयानक असं आभाळ आलेलं आहे.
भारी.
फिल्टरच लावलंय जसं काही नेचरनी. कूल फिल्टर, फिल्टर नसतं कधी.
मग हळू बॅकग्राऊंड साऊंड लावू का आता? नको कॉपी.
जोक मला आता शिकवायला. प्रज्ञेश म्हणतोय दू बाय एक्झिस्ट आहे, पण दू हॅलो का एक्झिस्ट नाही, बाय आणि हॅलो असं सांगत जाय ना मग कळत लवकर येडे.
फालतू जोक.